बंधू आणि भगिनींनो, मी आज तुमच्यासाठी एक नवीन सुविचार व विचार घेऊन आलो आहे. तो सुविचार व विचार तुमचं जीवन जगण्यासाठी फार उपयोगी पडणार आहे, म्हणून कृपया तो सुविचार व विचार पूर्णतः ऐकावा. आवडल्यास लाईक करावा, शेअर करावा आणि माझ्या Anmol Vicharmanch चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करावा. बंधू आणि भगिनींनो, या भूतलावर तुम्ही किती धन दौलत पद पैसा प्रसिद्धी कमावली तरी हे सर्व सोडून एक ना एक दिवस जावे लागते. कारण आपण जे घेतो श्वास तो सुद्धा आपल्याला एक ना एक दिवस सोडतो बांधवांनो. म्हणून कशाचाच गर्व करू नका, नसता तुम्हाला पश्चाताप करण्याची वेळ येऊ शकते. या भूतलावर तुम्ही कितीही धन दौलत पद पैसा प्रसिद्धी कमव कमावली तरी हे सर्व सोडून एक ना एक दिवस या भूतलावरून जावं लागते. कारण आपण जो घेतो श्वास तो सुद्धा आपल्याला एक दिवस सोडून जातो. म्हणून कशाचाच गर्व करू नये बांधवांनो, नसता माणसाला पश्चाताप करण्याची वेळ येते. उदाहरणार्थ एक सावकार होता, त्याच्याकडे धन दौलत पद पैसा प्रसिद्धी सर्व काही होतं आणि उद्योगधंदा सुद्धा होता. उद्योगधंदा होता आणि घरा घरापासूनच त्याला परंपरा होती की आपण उद्योग, त्याच्या वडिलापासून परंपरा होती. मग आपण जे उद्योगधंदा करतो असंच आपल्या मुलांसुद्धा करावं. परंतु त्याच्या मुलात ही जे होता तशी टॅलेंट नव्हतं उद्योगधंद्याविषयी. म्हणजे त्याला वाटतं बाबा माझ्या आजो आजोबाने एवढं कमावलं, माझ्या वडिलांनी एवढं कमावलं, याच्यावर आपण वडिलांनी एवढं कमावलं आणि आपल्याला कशाची आवश्यकता नाही. मग ते उद्योगधंदा चालूच होता, परंतु त्याचे वडील जेव्हा माहीत झाले तेव्हा मात्र तो मुलगा त्या उद्योग व्यवसायात आला आणि उद्योग व्यवसायानंतर त्या माणसासोबत जे उद्योग व्यवसाय करण्याचे माणसं होते त्यासोबत वागणं बोलणं राहणं हा त्याचं चांगलं नव्हतं. घसकन खसकन धावणं, हे करणं, असे मोठा असो लहान असो त्याला अरे तुरे अरे जाय रे का रे, म्हणजे असं तो वाईट वाटते काही काही बोलत होता. त्या कारणास्तव त्याच्या जवळची माणसं होती, बरेच वर्षापासून कामगार काम करत होते, काम काम व्यवसाय करत होते, सोबत काम करत होते, ते सर्व त्या त्याला सोडून गेले. त्याचा परिणाम काय झाला, ते सर्व त्याला सोडून गेले. त्या सोडून गेल्यामुळं त्याचा उद्योग व्यवसाय जागेवर बसला. उद्योग व्यवसाय जागेवर बसला आणि धंदा बसला. मला सांगायचं तात्पर्य बंधू आणि भगिनी फक्त एवढंच की धन दौलत पद पैसा यापेक्षा माणसाच्या वागण्याकडे, बोलण्याकडे आणि माणसाच्या मनात घर कसं करता येईल याच्याकडे लक्ष द्या. तेव्हाच माणूस त्याच्या जीवनात, कार्यात आणि नावसुद्धा होऊ शकतं. एवढंच ठिकाणी मला सांग बांधव, माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. असं वाटतं तुमच्या कामाचं नाही, तुमच्या मित्राच्या, मैत्रिणीच्या, नातेवाईकाच्या, कोणाच्यातरी काम पडतं त्यांना तो शेअर करा आणि त्यांना सुद्धा लाईक आणि सबस्क्राईब करा सांगा. म्हणजे असे चांगले चांगले व्हिडिओ तुमच्यापर्यंत आले, त्यांच्यापर्यंत जातील आणि भविष्यात कुठं ना कुठं माझा व्हिडिओ तुमच्या आणि त्यांच्यासुद्धा काम पडेल. म्हणून तुम्हाला पुन्हा एकदा सर्वांना विनंती करतो की आपल्या Anmol Vicharmanch चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. एवढं ठिकाणी मला सांगायचं. धन्यवाद बनवून पूर्ण ऐकल्याबद्दल.